नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. तर आजची सकाळ तुम्ही पाहू शकता, सूर्य देखील आपले दर्शन देत आहे आणि सगळीकडे धुक्याची चादर आता पसरायला सुरुवात झालेली आहे. तर वातावरण तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं तयार झालेलं आहे, नाही का? तर हे जे सकाळचं वातावरण असतं ना, जे आपण उठल्यावर पहिलंच पाहतो, तर ते देखील आपल्याला दिवसभर सकारात्मक राहण्यासाठी मदत करत असतं. पण त्या वातावरणामध्ये स्वतःला थोडा वेळ तरी झोकून देणं फार महत्त्वाचं असतं आणि ही सकारात्मक राहण्यासाठी एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. तर काही दिवसांपासून मनातील अस्वस्थता आणि वातावरणामधील बदलाव याच्यामुळे शरीरावर आणि मनावर दोन्हीवर परिणाम झाला आणि मी पडले आजारी. तर आजारी तर आपण अधूनमधून असतोच, पण हे आजारपण जसं शरीराचं असतं ना तसं मनाचं देखील असतं. तर मला असं वाटतं की शरीराचं आजारपण तर माणूस म्हणून आपल्याला आयुष्यभर येत जात राहणारच, पण मनाचं आजारपण हे आलं तरी तात्पुरतं असावं, ते जास्त दिवस नसावं. आणि जास्तीत जास्त आपण आपल्या हे मनाचं जे आजारपण असतं ते दूर करण्यासाठी स्वतःच प्रयत्नशील असणं फार महत्त्वाचं असतं. तर हे गोकर्णाचं सफेद रंगाचं फूल आज आलेलं आहे आपल्या झाडावर, गोकर्णाच्या वेलीवर. तर म्हटलं आपल्या महादेवांना छान असं अर्पण करावं. तर सकाळची पूजा वगैरे झालेली आहे, पाहू शकता. आणि वातावरणसुद्धा खूप छान आणि प्रसन्न देखील आहे. तर आज चाललेली आहे मी डॉक्टरकडे. डॉक्टरकडून आले आज मी, सकाळची पूजा झाली आणि लगेचच आम्ही निघालो. तर कुठलेही म्हणजे ईश्वर आपल्याला सगळीकडे एवढं छान असं दाखवत असताना सगळं काही निसर्ग वगैरे, तर आपण आजारी असू किंवा आपल्यामध्ये जर नकारात्मकता असेल तरीसुद्धा हे निसर्ग जे असतं ना ते आपल्याला त्यातून बाहेर आणण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी मदत करत असतं. पण आपल्याला त्या वातावरणामध्ये स्वतःला झोकून देणं फार महत्त्वाचं असतं. तसेच ईश्वराचा यामध्ये खूप मोलाचा वाटा असतो. तर आताच बघा, आजारी आहे तरी पण स्वतःला त्यातून बाहेर काढण्यासाठी आणि जास्तीत जास्त सकारात्मक राहण्यासाठी मी सध्या प्रयत्न करते आहे. तर हे आमच्या बाजूलाच काळकाई देवी आईचं सुंदर असं मंदिर आहे. ही आहे आमची ग्रामदेवता. तर इथे नवरात्रीमध्ये खूप मोठे उत्सव असतात आणि बऱ्याच दुरून भाविक दर्शनासाठी येत असतात. तर आज म्हटलं रात्री आपण छान असं दर्शन करून येऊया देवी आईचं. आणि आजूबाजूला जे काही स्टॉल आहेत लागलेले, म्हणजे बरंच काही आहे तिथे.
तर ते पुढे तुम्हाला मी दाखवेनच. तर म्हटलं सगळं काही आपण पाहून येऊया. आणि मंदिराच्या बाजूला जे परिसर आहे तिथे छान असं भजन कीर्तन सगळं काही सुरू असतं. या 9 दिवसामध्ये बरेच असे कार्यक्रम असतात इकडे आणि मला जमेल तसं मी व्हिडिओमार्फत तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर आजारी असूनही आपण स्वतःला कसं सकारात्मक ठेवायचं हे आपल्यावरच असतं, कारण कोणीही सहानुभूती आपल्याला दिली तरी ती किती दिवस चालणार, थोडे दिवसच नाही का? आणि त्या सगळ्यातून नकारात्मकतेतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला स्वतःलाच बरेच असे प्रयत्न करावे लागतात. मुळात मनामध्ये आपल्या जी भीती असते ना, तर ती दूर करावी लागते आपल्याला. म्हणजे बऱ्याच अशा भीती असतात की कोणी आपल्याला सोडून जाईल का, आपलं आयुष्य हे नीट राहील का नेहमीसारखं किंवा काय. तर बऱ्याच अशा ज्या भीती असतात ना, तर त्याच्यामुळे देखील आपल्याला नकारात्मकता वाटू शकते. पण त्यातून बाहेर पडणं हे आपल्याच हातात असतं. म्हणजे कोणीही आपल्या जीवनाचा शिल्पकार नाही आहे आपल्या स्वतःपेक्षा. आणि म्हणूनच आपल्या Swami महाराजांनी, देवी आईने आपल्याला ही मोठी ताकद दिलेली आहे की आपणच आपलं स्वतःचं जे काही आयुष्य आहे ते स्वतःच्या हाताने लिहायचं. म्हणजे संकटं तर येतच राहणार, पण संकटांमधून बाहेर पडत पडत आयुष्याची वाटचाल कशी करायची ते आपल्याला समजायला हवं. आयुष्यामध्ये बरेच असे रंग असतात आणि हे आयुष्य इंद्रधनुष्याप्रमाणे आहे, बरेच रंग आहेत त्यामध्ये. आणि तसंच एका बाजूला एक म्हणजे डार्क जे काळा रंग असतो ना, तर तो देखील आहे आणि तो संकटांचा आणि दुःखाचा रंग असतो, पण ते तात्पुरतं असतं, हे देखील आपल्याला समजायला हवं. आणि त्या काळामध्ये आपण सतत आपल्या डोक्याला तेच सांगायचं, मनाला सांगायचं, बुद्धीला सांगायचं की हे सगळं जे काही डार्क मुमेंट्स सुरू आहेत ना आपल्या आयुष्यामध्ये, जी काही संकटं आहेत ती तात्पुरती आहेत, ती कायमस्वरूपी राहणार नाही आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आपलं आयुष्य व्यवस्थित असं जगायचं आहे, कारण आपल्याला पाहून समाजामध्ये सकारात्मकता पसरली पाहिजे. आपल्याला पाहून कोणालाही नकारात्मक वाटायला नको, असं आपलं व्यक्तिमत्व हवं.
छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद, समाधान आणि सुख वेचायला शिकायला पाहिजे. कारण आपण असं समजतो की आपल्यापेक्षा दुःखी कोणीही नाही, पण ज्यांना एक वेळचं अन्नसुद्धा मिळताना मुश्किल आहे, कठीण आहे, त्या लोकांकडे बघून आपल्याला समजायला हवं की आपल्यापेक्षा नशीबवान या जगामध्ये खरं तर कोणीही नाही. आणि हीच गोष्ट आपल्याला सकारात्मक राहण्यासाठी फार मदत करत असते. तर आता इथे मी जिथे स्टॉल लावलेले आहेत ना मंदिराच्या बाजूला, तर तिथे फेरफटका मारत आहे आणि सगळीकडे निरीक्षण करते आहे की काय काय ठेवलेलं आहे. तर इथे किती सुंदर अशा डॉल्स आहेत, बाहुल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, लहान मुलांसाठी आहेत, आपल्या म्हणजे ज्वेलरीज असतात तर त्या आहेत. आणि मला ऑक्साईडचे झुमके जे असतात ना सिल्वर रंगाचे, तर ते घ्यायचे होते. आणि म्हणूनच विचार केला आहे की बघूया आपल्याला इथे मनासारखं जे हवं तसं मिळतं आहे का. तर अशा ठिकाणी कधीकधी म्हणजे जे मोठ्या शॉपमध्ये सुद्धा मिळत नाही ना, त्या गोष्टीसुद्धा मिळतात. आणि खूप बरं वाटतं अशा ठिकाणी फेरफटका मारायला, shopping करायला. म्हणजे मनासारखी खरेदी झाली की फार बरं वाटतं. तर इथे मला माझ्या मनासारखे झुमकेसुद्धा मिळाले. आणि हे जे दुकान दिसतंय ना तुम्हाला, तर इथूनच मी घेतलेलं आहे. ऑक्साईडचे झुमके घेतले, इयरिंग्स घेतले अजून, आणि केसांचे दोन क्लिप्ससुद्धा घेतलेले आहेत, एक परीसाठी आणि एक माझ्यासाठी, अगदी सेम घेतलं. आणि तिथून मग मी घरी गेले. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि झुमके तुम्ही पाहू शकता किती छान आहेत, घरी जाऊनसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. तर व्हिडिओच्या शेवटीसुद्धा मी हेच सांगेन तुम्हाला की नेहमी आनंदी राहा, समाधानी राहा आणि इतरांनासुद्धा सकारात्मक ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.